नमस्कार, Spice Story and Soulमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजची आपली जी रेसिपी आहे ती अगदी जगप्रसिद्ध आहे. मुंबईची ओळख म्हणून ही अगदी संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, गावातले असोत वा शहरातले, कुठलाही भारतीय व्यक्ती या पदार्थाला कधीही नाही म्हणणार नाही आणि तो आहे जगप्रसिद्ध बटाटा वडा. तर बटाटा वडा हा वेगवेगळ्या प्रकारे लोक बनवतात, परंतु आज आम्ही तुम्हाला माझ्या आईच्या स्टाईलने ह्याची कृती दाखवणार आहोत. तर चला पाहूया ह्याचं साहित्य आणि कृती.
बटाटे वड्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर हे उकडलेले बटाटे आहेत. हे स्वच्छ धुवून कुकरमध्ये उकळून एकदम मऊसर शिजवून घेतलेले आहेत. सालं काढून आता हे आपण कुस्करणार आहोत आणि त्या कुस्करलेल्या बटाट्यामध्ये आपण जो मसाला घालणार आहोत त्यासाठी आपण घेणार आहोत ह्या मिरच्या, हिरव्या मिरच्या. ह्या 10-12 हिरव्या मिरच्या आहेत. लसूण आहे, आलं आहे. तर लसूण, आलं आणि हिरवी मिरची ह्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. आणि हे सगळं कुस्करून झाल्यानंतर आपण ह्याला एक फोडणी देणार आहोत. त्यासाठी लागणार आहे ही मोहरी, हिंग, उडदाची डाळ. ही 1.5 चमचा उडदाची डाळ आहे आणि थोडीशी हळद. आणि नंतर आपण चवीपुरता मीठ घालायचं आहे. आणि फोडणीसाठी अर्थातच आपल्याला लागणार आहे हिरवागार ताजा कढीपत्ता. आणि या बटाटे वड्याचं जे कव्हर असणार आहे, आवरण असणार आहे, त्यासाठी आपण घेतोय हे चण्याचं पीठ, मीठ, थोडीशी मिरची पावडर आणि त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडासा खायचा सोडा. हा खायचा सोडा ऑप्शनल आहे, पण तुम्ही घातलं तर हे आवरण जे कव्हर आहे ते एकदम कुरकुरीत होईल. तर आता पाहूया बटाटे वडे करायची कृती. बटाटे वडे आपण जे करणार आहोत त्याबरोबर आपण एक मस्तपैकी चटणी देखील करणार आहोत. ओला नारळ घ्यायचा आपल्याला वाटीभर, हिरवीगार कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, मीठ आणि थोडासा लिंबाचा रस. आणि ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी साखर चवीपुरता घातली तरी चालेल. तर अशी ही मस्त हिरवीगार चटणी आपण करणार आहोत.
फोडायची असं सांगा.
हे आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे वाटून झालेलं आहे. हे असं एकदम बारीक करून घ्यायचंय, पाणी न घालता. हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. आणि हे जे बटाटे आहेत हे आपण हाताने अगदी थोडे असे फोडून घेणार आहोत. अगदी मऊ करून घ्यायचं नाहीये, कारण जेव्हा आपण वडे खातो ना त्यावेळेस तोंडामध्ये थोडासा असा तुकडा आला क्रंची तर ते छान लागतं. त्यामुळे अगदी ह्याचं मळून पीठ करायचं नाहीये आपल्याला. तर आता आपण फोडणी करूया. आपली कढई तापलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. फोडणीसाठी तेल अगदी कमी ठेवायचं आहे.
मोहरी तडतडली की त्यामध्ये घालणार आहोत उडदाची डाळ. ही उडदाची डाळ फोडणीमध्ये खूप छान लागते. नंतर हिंग आणि थोडीशी हळद. ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत आपण वाटलेला आलं, लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे. पण हे जे बटाट्याचं जे मसाला आहे तो आतमध्ये असतो आणि वरून त्याला कवर देखील येतं. त्यामुळे जर तुम्ही कमी ठेवलं तिखट तर कदाचित जेव्हा वडे खाल त्यावेळेस तिखटपणा येणार नाही, त्यामुळे थोडं जरा जास्तच घ्यायचं. आता ह्यामध्ये शेवटी आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याचा स्वाद देखील खूप छान येतो. आता हे बंद करूया, गॅस बंद करायचा आणि ह्याच्यातच आपण आपले बटाटे घालणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्या बटाट्यांना. आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया.
आता हा आपला मसाला आपण एका पातेल्यात काढून घेतलेला आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. त्याआधी घालूया मीठ, चवीपुरता मीठ, नंतर कोथिंबीर आणि लिंबू पिळून घ्यायचंय. आणि हे सगळं एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, अर्ध्या लिंबाचा रस. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया.
हे मिक्स करत असताना पुन्हा एकदा आपण बटाटे व्यवस्थित कुस्करून घेणार आहोत. आपलं बटाटे वड्याचं पुरण तयार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. ह्याचे आपण गोळे करून घेणार आहोत आणि त्यासाठी जे कव्हर लागणार आहे त्याची तयारी करूया. आपण बटाटे वड्याचं जे कव्हर आहे ते तयार करतोय. ते हे बेसन आहे, ह्याच्यामध्ये मीठ घालूया, त्यानंतर मिरची पावडर आणि खायचा सोडा आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. हळूहळू पाणी घालून मिक्स करायचंय, कारण नाहीतर त्याच्या गुठळ्या राहतात. आपलं बॅटर तयार आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, ही अशी अशी सरळ पडलं पाहिजे पीठ, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. तर आता आपण हे वडे चे गोळे आहेत ते करून घेऊया. हे वडे तयार आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. एकीकडे गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल देखील घातलेलं आहे. तेल तापलं की आपण वडे तळायला सुरुवात करणार आहोत. आता आपण वडे तळतोय. तर हे आपण जे गोळे करून घेतलेले आहेत ते असे पिठामध्ये बुडवून आपण तेलामध्ये हलक्या हाताने सोडायचे आहेत. तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि हे चांगले लालसर रंगावर आपण तळून घेणार आहोत. आपले वडे तयार आहेत. दोन्ही बाजूनी छान लालसर झालेले आहेत, रंग गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आपण टिश्यू पेपरवर हे वडे काढून घेऊया. आता अशाच प्रकारे बाकीचे देखील वडे तयार करून घेतोय.
आपली हिरवीगार नारळाची चटणी तयार आहे. कोथिंबीर आणि तिखटासाठी आपण हिरवी मिरची घेतली आहे, त्यामुळे त्याला एक वेगळा स्वाद आलेला आहे. ते ही चटणी बटाटे वड्याबरोबर खूप छान लागते. मस्तपैकी कुरकुरीत वडा तयार आहे, बटाटा वडा. त्याबरोबर ही आंबट तिखट चटणी आणि ह्या तळलेल्या हिरव्या मिरच्या, एकदम मस्त मेनू आहे. तर तुम्ही वडापाव खाणार असाल तर पावाला हीच चटणी लावून आतमध्ये वडा आणि आपला जो पिठाचा चुरा आपण तळताना निघाला होता तो असं घालून हा मस्तपैकी वडापावची लज्जत तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला आमचा हा आजचा बटाटे वड्याचा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही नक्की कळवा. हा मुंबईचा स्पेशल बटाटा वडा तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि आमचं channel Spice Story and Soul जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.